शिवाजीनगर पोलिसांची कौतुकास्पद कारवाई, दोन आरोपीसह अकरा लाख सोळा हजारांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी येथील अयोध्या कॉलनी येथे झालेल्या घरफोडी प्रकरणी कौशल्यपूर्ण तपास करत शिवाजीनगर पोलिसांनी यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून अकरा लाख सोळा हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला असून या प्रकरणी विमलादेवी शंभूनाथ केसरवाणी, राहणार अयोध्या कॉलनी, इचलकरंजी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांतून मिळालेल्या माहितीनुसार इचलकरंजी येथील अयोध्या कॉलनी येथे गेल्या काही वर्षापासून विमलादेवी केसरवानी या वास्तव्यास आहेत. दरम्यान केसरवानी या बाहेरगावी गेल्या होत्या. त्यांच्या घरावर पाळत ठेवून बंद घराचा दरवाजा कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी तिजोरीतील लॉकरमधील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण अकरा लाख सोळा हजार रुपयांचा ऐवज लंपास केला होता. यावेळी विमलादेवी केसरवानी यांनी शिवाजीनगर पोलिसात तक्रार नोंदवली होती. या प्रकरणी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक प्रवीण साने यांनी त्यांच्या पथकासह तपास सुरू केला. तांत्रिक पुरावे, सीसीटीव्ही व गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे या प्रकरणी आकाश राजेंद्र देशिंगे वय बावीस, राहणार बिरदेव मंदिर जवळ शहापूर व अविनाश उर्फ मनोज विजय वाघमारे वय अठ्ठावीस, मूळ राहणार पाचोड, जिल्हा संभाजीनगर, सध्या राहणार आभारफाटा चंदूर या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडे अधिक चौकशी करताच त्यांनी ही घरफोडी केल्याचे कबूल केले. त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलमाअंतर्गत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने असा तब्बल अकरा लाख सोळा हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस हवालदार अनिल चव्हाण तसेच अंमलदार सुनील बाईत, सद्दाम संधी, शिरीष कांबळे, अरविंद माने, पवन गुरव, प्रमोद चव्हाण व सुकुमार बरगाले यांनी केली. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क, इचलकरंजी. न्यूज नव्हे, सत्याचे निर्भीड शस्त्र.